नमस्कार, रामकृष्ण हरी. काल आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व भजनी कलाकार, भजनी कलाकार संस्था सिंधुदुर्ग यांच्या वतीने जिल्ह्यातील जवळजवळ एकशे आठ भजनी कलाकारांना घेऊन फलटण टू बरड ही वारी आम्ही काल पूर्ण केली. त्यावेळी आम्हाला जे समाधान लाभलं ते समाधान शब्दामध्ये वर्तविण्याच्या पुढचं आहे. पण आम्हाला त्या ठिकाणी जाण्याची व्यवस्था ज्यांनी केली ते आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मत्स्य उद्योग मंत्री, या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नितेशजी राणेसाहेब यांनी संपूर्ण वाहनाची व्यवस्था केली. त्याबद्दल भजनी कलाकार संस्था सिंधुदुर्ग यांच्या वतीने मी त्यांचे जाहीर आभार व्यक्त करतोच, परंतु त्यांनी आम्हाला एकत्र आणण्याचं जे काम केलं त्याबद्दलही मी त्यांना धन्यवाद देतो. याचं कारणच असं आहे की पायी वारीचं महत्त्व काय आहे हे आम्हाला तिथे गेल्यानंतर समजलं आणि हे समजण्यासाठी आम्ही सर्व जिल्ह्यातील एकशे आठ भजनी कलाकार एकत्र होऊन ज्यावेळी हा सोहळा पाहिला तो सोहळा अगणित होता. आणि म्हणूनच या सोहळ्यामध्ये ज्यांनी ज्यांनी भाग घेतला त्या सर्व भजनी कलाकारांचे आणि आदरणीय मंत्री महोदय नितेशजी राणे साहेब यांचे मी व माझ्या भजनी कलाकार संस्था सिंधुदुर्गाच्या वतीने जाहीर आभार व्यक्त करतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
वाहे झुळ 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 इंद्रायणी, माझ्या विठुरायाची दूर पंढरी. वाट चालत निघे ही अलंकापुरी, साद घाली ध्वज ह्या उभ्या अंबरी. बुक्का चंदन भाळी हलावी याला, अवघा अवकाशना मान भारी याला. देह विठ्ठल, देह विठ्ठल, देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. नाम घोषात देह हनाला. देह विठ्ठल विठ्ठल.